चला आता मस्त असं जीवन हॅलो व्हायचंय कधी ओके सो नमस्कार मित्रांनो वेलकम टू माय ब्लॉग सो इथे मी सकाळ सकाळी पिना ब्रश करता आमचं नाष्टाचं नियोजन काहीतरी करण्याचं बघतोय सो आम्ही तांडे घेतले ब्रेट घेतलाय आता मस्त आम्ही ब्रेड ऑमलेट बनवा आई आज ऑमलेट नाही बनवू आज का ऑमलेट ऑम्लेट बनवू Salah. Anak kanangku, anak kanangku, anak kanang pulis nang mekawayan. So finally, yang jadi harus curo nanti mitra khasala malah bertanya sakti. So, asal jiwan. क्यू ताळी आम्ही घेतलीय मित्रांनो आणि आम्हाला काही जात नाहीये जेवण आम्हाला परवडत नाहीये एवढं आम्ही आता अभ्यास करतो स्वामी आम्ही मुवीला चाललोय हाऊसफुल अभिरुची सो काहीच आम्ही इथं अभिरुची मॉल ला आलोय मु

पिक्चर काय चुकाला नाही एक दोन अनलिमिटेड बसन आजचा अख्खा दिवस आमच्या जेवणावरच गेलाय इधर बार ग्रीन ना गोबार ओके okay, सो so सगळीच ब्लॉग इथं आपला संपलेला आहे आजचा दिवस आज खाण्यातच गेलाय जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा